मंडळी, पेट्रोल गाडीचा एक फायदा आहे आणि ईव्ही गाडीचा सुद्धा एक फायदा आहे. मी तुम्हाला दोन्ही गाड्यांचे फायदे तोटे थोडक्यात सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे पेट्रोल गाडीला आहे ना, एकदा तुम्ही पेट्रोल भरलं का नाही, पाचशे सहाशे आठशे किलोमीटर किती पण जाओ, गाडी तुम्हाला कुठेही तुम्हाला रस्त्यावर पेट्रोल पंप मिळणार. ईव्ही गाडीचं कसं माहिती आहे का, एकदा चार्ज करा, पेट्रोल गाडीच्या तुलनेत ह्या गाडीचा खर्च फार कमी आहे. म्हणजे महिन्याला जर ह्या गाडीला तीन चार हजार लागतात ना, हिला दोन अडीच हजार लागणार आहेत. पण आता बरं का, तोटा हिचा काय माहिती आहे का पेट्रोलचा, पेट्रोल गाडीचा तोटा असा, महिन्याला तुमचं बिल हे चार ते पाच हजारानं वाढतंच वाढतं. तसं इलेक्ट्रिक गाडीचं नाही बरं का, अडीच तीन हजारात गाडी तुम्हाला निवांतमध्ये राहते. पण हा हिचा बी एक तोटा आहे बरं का, एकदा चार्जिंगला लावली परत दुसरी गाडी चार्जिंग होतोपर्यंत गाडीला तुम्ही हात लावू शकत नाही. म्हणजे बघा, दोन्हीचा फायदा पण तोटं पण आहेत. हो, मला माहिती आहे तुम्हाला एवढा एकच नाही, अजून बरंच फायदे तोटं बघायच्यात ना, तर त्यासाठी आम्ही एक नवा व्हिडिओ खास बनवलेला आहे आपल्या Autowala Vicky या चॅनलवर. तो व्हिडिओ तुम्हाला खाली दिसतोय बघा, त्या लिंकला क्लिक करून तिथला फुल व्हिडिओ तुम्ही सगळा बघा. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट रोखटोक ओपन आपण सगळं बोललेलं आहे पेट्रोल आणि ईव्ही गाडीच्या फायद्या तोट्या संदर्भात. व्हिडिओला क्लिक करा, व्हिडिओ आवर्जून बघा, तुमची मतं आम्हाला तिथं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.